आमदार अभिजित पाटील यांच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी 1 कोटी रुपये मागणाऱ्याला एकाला गुरुवारी रात्री खंडणी स्वीकारताना पकडले. किरण राज घोडके असं खंडणी मागणाऱ्याचं नाव आहे. त्याच्यावरती पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात किरण राजा घोडके हे गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करत होते. कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी त्यांनी 1 कोटी रुपयांची मागणी केली होती. 10 लाख रुपये घेताना त्यांना खंडणी विरोधी पथकानं सापळा रचून पकडले. आमदार अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची काही दिवसांपूर्वी मोठ्या रकमेची ऑनलाईन फसवणूक झाली होती. याबाबत त्यांनी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आता काहीही चूक नसताना कारखान्याची बदनामी करत खंडणीसाठी धमकावलं जात असल्यानं पोलिसांनी या किरण घोडके या तथाकथित कामगार नेत्यावरती कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. अभिजित पाटील हे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यात साखर आयुक्तालयासमोर कारखान्याचे कामगार आणि काही व्यापाऱ्यांनी येऊन आंदोलन केलं. त्यानंतर आमदार अभिजित पाटील यांचे स्वीय सहाय्यक नितीन सरडे आणि घोडके यांच्यावरती या आंदोलनाबाबत विचारणा केली असता त्यावर कारखान्याची बदनामी थांबवायची असेल तर 1 कोटी रुपये द्या अशी मागणी घोडके यांनी केली. आमदार अभिजित पाटील यांनी याबाबत पंढरपूर पोलिसांमध्ये तक्रार देण्याचं सरडे यांना सांगितलं. त्यानुसार सरडे यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये घोडके यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. सरडे यांनी गुरुवारी रात्री घोडके यांना फोन केला. एका मोठ्या हॉटेलमध्ये ही रक्कम घेण्यासाठी बोलवलं. यापूर्वी सरडे यांनी 10 लाख रुपयांची नोटा आणि पोलीस सोबत पंच यांना दाखवलं. त्यानंतर पोलिसांनी 2 पंचांना घेऊन या हॉटेलमध्ये त्या परिसरामध्ये सापळा रचला. रात्री 8:30च्या सुमारास घोडके पैसे नेण्यासाठी आला आणि पोलिसांनी घोडके याला 10 लाखांच्या रकमेसह ताब्यात घेतले. त्याच्यावरती गुन्हा दाखल करून अटक करण्यात आले. आज त्याला न्यायालयामध्ये हजेरी करण्यात आले.